सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने गावोगावी प्रचाराचा धुरळा उडू लागलाय. माढा तालुक्यातील प्रचारसभेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांना बेंटेक्सची उपमा देत त्यांना सडकून टीका केली. माढा तालुक्यातील भाजपच्या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांची प्रचार सभा झाली. या प्रचारसभेत बोलताना मंत्री गोरे यांनी आमदार अभिजीत पाटील यांच्यावर निशाणा साधला. पिवळं दिसतं ते सोनं नसतं, ते जास्त पिवळं दिसतं ते बेंटेक्स असतं. काही दिवस गळ्यात घातलं की त्याचा कलर निघून जातो, मग कळतं की हे बेंटेक्स आहे. तरी बेंटेक्स कळायला 2 ते 3 वर्ष लागतात, पण हे एका वर्षातच बेंटेक्स असल्याचे कळाले, असा टोलाही मंत्री गोरे यांनी लगावला. विधानसभा निवडणूक होऊन एक वर्ष झालं, एका वर्षात आमदार फंड सोडून एका रुपयाचेही काम आणल्याचे दाखवा. एका पैशाचेही काम नाही. आमदार फंड हाही नीट वापरता आला नाही. मतदारसंघाची एक चूक झाली, आता सुधारा, असेही पालकमंत्र्यांनी बोलताना स्पष्ट केलं.
आपण समजून घ्या. माझी विनंती आहे किंवा माझं या सभेच्या निमित्तानं माझा विचार नाही, एक वर्ष झालं, एक वर्ष, एक वर्षामध्ये आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम दाखवा मला. एक रुपयाचं काम दाखवा. आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम आणलेलं दाखवा मला. एक नया पैशाचं काम नाही, आमदार फंड सुद्धा नीट वापरलं. मग कशाच्या काय जी चूक आपली या मतदारसंघाची झाली आपण समजून घ्या. जे दिसतं ते प्रत्येक पिवळं दिसतं ते सोनं नसतं, लक्षात ठेवा. म्हणजे जास्त पिवळं दिसतं ना ते बेंटेक्स असतं. आणि काही दिवस गळ्यात घातलं की मग कलर निघून जातो इकडनं आणि मग कळायला लागतं ते बेंटेक्स आहे. पण बेंटेक्स कळायला सुद्धा 2-3 वर्ष जातात, ही एका वर्षातच कळालंय. माझी विनंती आहे, का बाकी सगळे विषय सोडा, पण माझं या निमित्तानं सांगणं आपल्याला एका चांगल्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून मी आज आपल्याला सांगतो, आपण ज्या निवडणुका लढतो ते जिल्हा परिषद.